नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ परत एकदा आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कंटुल्याची माहिती घेतली आहे. आज परत आपण कंटुल्याच्याच शेतीमध्ये परत एकदा माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये खूप जास्त पाऊस पडत असतो, काही भागामध्ये कमी पडतो. पण ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतो त्या भागातली पिकं एक तर पिवळे पडतात, माल कमी निघतं, आवरेज कमी निघतो, खर्च भरपूर व्हायला असतं. त्यानंतर भरपूर अशा प्रॉब्लेम येतात शेतकऱ्याला. त्याच्यामुळं कसं आहे, खर्च जास्त वाढतो आणि उत्पन्न कमी होतो. अशानं शेतकरी पुढं जाण्यास मागं येतो, कारण खर्च जास्त व्हायला असतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतोय त्या भागामध्ये कंटुल्याची शेती ही एकदम परफेक्ट आहे. कारण कंटुल्याला जेवढं पाऊस असलं तेवढं कंटुल्याची शेती जास्तीत जास्त उत्पन्न देते. कारण कंटुल्याची शेती ही पावसावरची शेती आहे. तुम्ही ड्रिची ड्रीपमधून किती का पाणी दिलं तरी ह्याला कंटुले जसं लागायला पाहिजे तसं लागत नाही. आणि वरचा पाऊस पडलं की ह्याला असे भरपूर असे कंटुले लागतात. कारण हे नैसर्गिकरित्याच कंटुल्याची शेती अशी आहे की वरच्या पावसावरच ह्याला चांगल्या चांगल्या माल लागतो, खालच्या पाण्यावर ह्याला माल लागत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही कंटुलीची शेती आहे. आणि तुम्ही कंटुल्याची शेती जसं आपण दोडकं कारलं मल्चिंगवर करू शकतो, ह्याला आपण मल्चिंग करायची गरज नाही पडत. कारण हे मल्चिंगवर असलं तर वरचा पाऊस जो पडतोय पाण्याचं तो बेडवर जाणार नाही आणि कंटुल्याला पाणी मिळणार नाही, तर याचं उत्पन्नात खूप अशी घट होते. तर याला बेडची बेड पाहिजे पण मल्चिंगची गरज नाही, तर तुमचा तिथं पण खर्च खूप वाचतो. त्याच्यानंतर तुम्हाला दर दोन चार दिवसाला स्प्रे करायची गरज नाही आहे. तुम्ही आमुषा आणि पौर्णिमाला एक आळीची आणि एक बुरशीनाशक असे दोनच स्प्रे करू शकता. म्हणजे तुमचा एक खर्च हजार रुपये आहे एक आमुषाला आणि एक पौर्णिमाला, म्हणजे महिन्याचा हजार रुपये खर्च येतो फक्त. आणि ह्याला ड्रिचिंग पण काही गरज नाही पडत जास्त करण्याची. जसं तुम्ही आपण दुसऱ्या पिकांना माल काढण्याचा प्रयत्न करू, बारा एकसष्ट, तेरा चाळीस, तेरा चौदा अठ्ठेचाळीस असे भरपूर सारे वॉटर सोल्युबल सोडून आपण माल काढण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या कंटुल्याला जेवढं जास्त पाणी असेल तेवढं जास्त उत्पन्न ह्याचं वाढतं, त्याच्यामुळे ह्याचा खर्च खूप कमी आहे. आता ह्या एका अर्धा एकरचा हा प्लॉट आहे, ह्याला बीचा खर्च आहे आणि त्यानंतर दोन तीन म्हणजे जवळपास पंधरा हजारमध्ये हा प्लॉट चालू झाला आहे. आणि ह्याचे आज दहा ते बारा कॅरेट माल निघतोय चार पाच दिवसाला. आणि तुम्ही दीडशे रुपये किलोनं हिशोब लावून घ्या की तुमचे कंटुलीचे उत्पन्न दहा बारा कॅरेटचे किती होत आहे चार ते पाच दिवसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंतच कंटुल्याची शेती होते. म्हणजे असं समजून चला सहा महिन्याचा हा पूर्ण सीझन असतो आणि सहा महिन्यात तुम्हाला जेवढं कंटुल्याचं पीक घेता येईल तेवढं घेत चला. फक्त प्रॉब्लेम एवढा आहे शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षी ह्या प्लॉटमध्ये बी लावल्यानंतर नरचा प नरचं प्रमाण जास्त असतं, दुसऱ्या वर्षी जे कंद असतात त्यांना फुटवा फुटून मग मादी सुरू होते. तर पहिल्या वर्षी थोडं कमी उत्पन्न निघतं, पण जसे जसे कंद जुने होत चालतील तसे तसे ह्या कंटुल्याची शेतीत माल निघण्यात वाढ होते आणि नक्कीच तुम्हाला ह्याचा प्रॉफिट पण भरपूर असा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर असे शेतकरी आहे त्यांना कंटुल्याची शेती माहीत नाही आहे, पण नक्कीच तुम्ही कंटुल्याची शेती लावा. ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडत असतो त्या भागामध्ये जास्तीत जास्त कंटुल्याची लागवड करा, कारण मार्केटमध्ये भरपूर अशी मागणी आहे कंटुल्याला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही विचारायचं असेल तर कमेंट करा, बी लागत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारा आणि आपल्या चॅनलला नक्कीच शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे शेतकऱ्यांना माझा रामराम.